नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आर्यन फाउंडेशन व जीवन आशा फाउंडेशन यांच्या माध्यमातून नवी मुंबईतील कर्णबधीर, विकलांग, अंध विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण, 100% नोकरीची हमी, विनामूल्य प्रशिक्षण, मोफत जेवण. पात्रता 10वी पास, कर्णबधीर, विकलांग, अंध, वय 18 ते 30 वर्ष, कालावधी 45 दिवस, संगणक, रिटेल मार्केटिंग, कागदपत्रे 2 फोटो, अपंग दाखला 40%पर्यंत, आधार कार्ड, 10वी गुणपत्रिका, ration card, PAN card, biodata. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9975590067 किंवा 932294733763. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास तो आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. Helpline email evehiclehelpdesk@gmail.com. Self employment to Divyang through various business on environmentally friendly e vehicles, e carts. पर्यावरणपूर्वक ई वाहने, ई कार्टवर विविध व्यवसायांद्वारे दिव्यांगजनांना स्वयंरोजगार. Track application, instruction for filling form, form भरण्यासाठीच्या सूचना, केशन सूचना. आर्थिक वर्ष 2023-24मधील ई व्हेकलकरिता अर्ज सादर करण्यासाठी दिनांक 8/1/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत देण्यात आलेली मुदतवाढ संपुष्टात आली आहे.
सन 2024-25 या आर्थिक वर्षात ई व्हेकलकरिता नावाने अर्जदार नाव नोंदणी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी दिनांक 1/4/2024पासून ऑनलाईन नोंदणी पोर्टल लिंक सकाळी 11पासून उपलब्ध करून देण्यात येईल. धन्यवाद. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र महाराष्ट्र, प्रहार रुग्णसेवक जुन्नर, दिव्यांग जनजागृती अभियान. माननीय श्री बच्चूभाऊ कडू, राज्यमंत्री दर्जा, बुधवार दिनांक 14/2/2024 रोजी सकाळी 9 वाजता, स्थळ कालिकामाता मंगल कार्यालय, सदा बाजारपेठ, जुन्नर, जिल्हा पुणे. स्पार्क मिंडा फाउंडेशन पुणे मार्फत 3 चाकी सायकल, व्हीलचेअर, कुबड्या, काठी, वॉकर, कॉलिपियर्स, बूट, कृत्रिम हात पाय तपासणी व वाटप. दिव्यांगांमध्ये 21 प्रकारच्या आजारांचे प्रमाणपत्र व ऑनलाईन नोंदणी. जिल्हा परिषद पुणे, पंचायत समिती जुन्नर यांच्यामार्फत युनिक कार्ड वाटप, दिव्यांग विवाह प्रोत्साहन अनुदान, बीज भांडवल कर्ज, उदरनिर्वाह भत्ता, दुर्धर आजार भत्ता अर्ज वाटप व लाभ. तहसील कार्यालय जुन्नरमार्फत संजय गांधी पेन्शन, इंदिरा गांधी पेन्शन, श्रावणबाळ योजना, अंत्योदय रेशन कार्ड, नवीन रेशन कार्ड नोंदणी, वय 0 ते 18 वयोगटातील मुलामुलींसाठी बालसंगोपन योजना, पेन्शन योजना, DY Patil आयुर्वेदिक आणि रिसर्च सेंटर पुणे यांच्यामार्फत सर्वांसाठी मोफत आरोग्य शिबिर, कान नाक घसा डोळे हाडांचे आजार व स्त्रीरोग उपचार तपासणी व मोफत शस्त्रक्रिया केल्या जातील. महालॅब जुन्नर मार्फत विविध रक्त तपासण्या मोफत. पोस्ट ऑफिसमार्फत आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे व आधार दुरुस्ती तसेच विमा माहिती. डिसेंट फाउंडेशन जुन्नरमार्फत ज्येष्ठांना आधार काटी वाटप. लोकसेवा केंद्र जुन्नर यांच्या वतीने शासकीय विविध योजनांची माहिती व ऑनलाईन नोंदणी. धुनी भांडी कामगार ई श्रम कार्ड Abha card, Ayushman card, Vishwakarma card इत्यादी. नाव नोंदणी जुन्नर नगर परिषद जुन्नर मार्फत. मतदान कार्ड नोंदणी प्रथम एज्युकेशन फाउंडेशन शिरूर यांचे वतीने आठवी पास पुढील वय 18 ते 35 युवक युवतींना 11 प्रकारचे मोफत प्रशिक्षण व 100% नोकरी. राज फाउंडेशन जुन्नर यांच्या वतीने मोफत डोळे तपासणी व ऑपरेशन. खादी ग्रामोद्योग यांच्याकडून व्यावसायिक मार्गदर्शन व कर्ज मंजुरी. विश्वकर्मा नावनोंदणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9503179946 किंवा 9822267235 किंवा 9970864253 किंवा 7709512647. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत, त्या कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.